जनतेचा आवाज Marathi News twenty four. Vishalgad घटनेच्या पार्श्वभूमीवर व काश्मीरमधील जवानांवरील हल्ला प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाकडून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. विशाळगड घटनेच्या पार्श्वभूमीवर व काश्मीरमधील जवानांवरील हल्ला प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाकडून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. हल्ल्यातील दोषींवर कारवाई करून सीबीआय चौकशीची मागणी यावेळी प्रांताधिकाऱ्यांकडे करण्यात आली. विशाळगड व गजापूर येथील घडलेली घटना व काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी दिनांक अठरा जुलै रोजी मिरज तालुका शिवसेना ठाकरे गटाकडून मिरजचे प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन देण्यात आले. विशाळगड व गजापूर घटनेची सीबीआय व एसआयटी चौकशीची मागणी यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीमुळे सत्ताधाऱ्यांकडून विशाळगडसारख्या घटना घडवण्यात आल्याचा आरोप यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला. काश्मीरमधील जवानांवरील हल्ल्याचा यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे तानाजी सातपुते, संजय काटे, विशाल राजपूत, चंद्रकांत मैंगुरे, शकील पिरजादे, शाकिरा जमादार यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
जे किल्ले विशाळगडवरती जो परवाचा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. कारण तिथल्या सरकारनं, तिथल्या कलेक्टर साहेबांनी जो आदेश काढलेला होता तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता, कारण तिथलं अतिक्रमण हे निघणारच होतं. तिथल्या कुठल्या समाजाची लोक आहे हे न पाहता ते सगळं अतिक्रमण निघणार होतं. तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता. परंतु काही का काही खाली जर तिथं जे गाव आहे त्या गावामध्ये हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, सर्वांची घरं फोडली गेली. जे काही ह्यात गुन्हेगार आहेत, जे काही यात दोषी आहेत, त्यांची सीबीआय चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कारण पुनरावर्ती दोन हजार नऊची हे मिरजेमधून चालू झालं, परंतु तिकडं दंगा झाला, इथं दंगा झाला आणि तिकडं जी लोकं भोगली तसं व्हायला नाही पाहिजे. ह्या सरकारनं फक्त आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आता त्यांच्याकडे कुठलाही कुठलाही काम राहिलेलं नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेला या जनता जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.